नमस्कार, रामकृष्ण हरी. ओतूर येथील हे श्री कपर्दिकेश्वर मंदिर, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे सद्गुरू बाबाजी चैतन्य यांची देखील याच परिसरामध्ये समाधी आहे. कपर्दिकेश्वराचं मंदिर हे अत्यंत पुरातन आहे. ओतूरलाच पूर्वी उत्तमापूर असं देखील म्हटलं जायचं. आज याच ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा संपन्न होतोय. महाराष्ट्रातला सर्वात मोठा सोहळा की ज्याची भव्य दिव्य मिरवणूक आता थोड्याच वेळात निघणार आहे. तीनशे पंच्याहत्तर पताकाधारी, तीनशे पंच्याहत्तर टाळ, तीनशे पंच्याहत्तर तुळस, तीनशे पंच्याहत्तर कळशा आणि तुकाराम नावाचे व्यक्ती तीनशे पंच्याहत्तर अशी भव्य दिव्य मिरवणूक की ज्या जगद्गुरूंच्या पादुकांचं हा मिरवणूक सोहळा असणार आहे. इतकं सुंदर प्रसन्न असं हे वातावरण. इकडे ही मांडवी नदी आहे. मांडवी नदीच्या किनारी हे मंदिर वसलेलं आहे. चला लवकरच पाहूया आपण हा भव्य दिव्य असा हा मिरवणूक सोहळा. त्यानिमित्तानं किती सुंदर अशा रांगोळ्यांचं इथे रेखाटन केलेलं आहे पहा. आणि बाबाजी चैतन्य यांनी जगद्गुरूंना रामकृष्ण हरी हा मंत्र दिलेली ही पवित्र भूमी आहे.
चैतन्य महाराज का? चला चला, या लवकर या. चैतन्य महाराजांकडे जायचं आपल्याला. हो हो, पुढे हो दर्शन.
शंभो. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैलमल्लिकार्जुनम् उज्जैना महाकालं ओंकारं महेश्वरं परल्या वैजनाथं च डाकिन्या भीमाशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेशं दारुकावनं वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालयं केदारं घृष्णेश्वरं शिवालयं शंभो.
हर महादेव.
आणि हे आलो आता आपण बाबाजी चैतन्य महाराजांच्या समाधी मंदिराजवळ, की जिथे जगद्गुरूंच्या पादुका देहूवरून या ठिकाणी दर्शनासाठी आणल्या गेल्यात. हे बघा किती हा सुंदर रांगोळ्यांचाही सोहळा. खरं तर मिरवणुकीच्या पुढे रांगोळ्यांचा रांगोळ्यांच्या पायघड्या असणार आहेत. आपण जातोय चैतन्य स्वामींच्या मंदिरामध्ये.
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण हरी.
सत्यगुरु
राई कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काई. सापडिले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी जो जाना ठेविला कर. भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी. कळे उपजला अंतराया, निकाय त्वरा केली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खून मालिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला कृष्ण हरी. दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे.
राम
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
की ज्या ठिकाणी जगद्गुरूंना रामकृष्ण हरी हा वारकरी संप्रदायाचा महामंत्र मिळाला, ती ही जगद्गुरूंच्या गुरुंची ही समाधी आहे आणि आपण तिचं छानपैकी दर्शन घेतलेलं आहे.
गुरूंची समाधी
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय लागतील आता पूर्ण रामायण पाठवतो हिचं.
अ, मांडवी नदी, मांडवी नदीच्या किनारी हे बाबाजी सद्गुरू चैतन्य स्वामी यांचं मंदिर आहे, कपर्दिकेश्वराचं मंदिर आहे. तर भर उन्हाळ्यात सुद्धा बघा नदीला कितीतरी पाणी आहे, कितीतरी पाणी आहे. मांडवी नदीच्या नदीवर एक छोटासा पूल आहे पलीकडे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा, या ठिकाणी आपण जे म्हणतोय प्रस्तावित मिरवणूक या ठिकाणी आलेली आहे. तीनशे पंच्याहत्तर ध्वजधारी आणि त्यांच्या मागे बाकी सगळी मिरवणूक असणार आहे आणि जगद्गुरूंच्या पादुका आलेल्या आहेत. जय जय रामकृष्ण हरी. आणि अशा पद्धतीने बघा, आधी पताकाधारी आहेत, ध्वजधारी आहेत. आणि ज्ञानोबा माऊली तुकाराम बाबाजीच्या अत्यंत सुंदर असा छानसा सोहळा. पादुकांचं आगमन. हे बघा, इतक्या सुंदर सजवलेल्या या गाडीमध्ये हा नगारा आहे, इथे कलश आहे, कळशा घेतलेल्या या सगळ्या इतक्या महिला.
आणि त्याच्यानंतर इतक्या साऱ्या महिला या ठिकाणी कलश घेऊन उभ्या आहेत. मिरवणुकीची प्रचंड मोठी शोभा. कलश घेतल्यानंतर पुढे तीनशे पंच्याहत्तर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला आहेत. हे बघा, कितीतरी मोठ्या संख्येनं महिला अत्यंत आनंदोत्सवात जगद्गुरूंच्या या पादुकांच्या स्वागत सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत. अत्यंत भव्य दिव्य असा हा सोहळा, नजर पोचत नाही तिथपर्यंत. आता एका पोशाखातल्या तीनशे पंच्याहत्तर टाळकरी.
हनुमंता शरण शरण हनुमंता, आलो रामदूता तुम आलो. भक्तीच्या गावाता गावाव्या सोबता, माझ्या गावाव्या सोबता,
हा या ठिकाणी आता टाळकरी आणि त्यानंतर जगद्गुरूंचा हा रथ या ठिकाणी येतो आहे. त्यापूर्वी विणा आहेत तीनशे पंच्याहत्तर विणा. हे बघा, फेटे बांधून तीनशे पंच्याहत्तर विणेकरी. रामकृष्ण हरी. कितीतरी मोठा हजारोंच्या संख्येने या ठिकाणी भक्त समुदाय या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला आहे. लवकरच आता रथाचं आगमन होत आहे. बघा किती सुंदर असे हे मज गावाव्या सुकटा. प्रचंड उत्साह, भक्तिमय वातावरणामध्ये देहूच्या जगद्गुरूंच्या पादुका रुस्तमापूर अर्थात ओतूरमध्ये सहर्ष स्वागत. रामकृष्ण हरी. या सोहळ्याचे प्रमुख.
मुख या ठिकाणी नियोजन असणारे आदरणीय हरिभक्तीपरायण गंगाराम बाबा डुंबरे हे रथावर विराजमान झालेले आहेत आणि या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली संस्थान कोळगाव यांचा हा रथ आणि त्या रथामध्ये जगद्गुरूंच्या पादुका, अत्यंत भव्य दिव्य आणि सुंदर असा हा रथ. आणि या सोहळ्यामध्ये विशेष वेशभूषा केलेले बालकही सहभागी झालेले आहेत.
बाबाजी चैतन्य आणि तुकोबा.
बाबाजी चैतन्य आणि जगद्गुरूंचं वेशभूषा केलेले हे बालक या ठिकाणी आपल्याला या भव्य मिरवणूक सोहळ्यामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. या मिरवणूक सोहळ्यामध्ये आपण सगळेजण सहभागी आहोत. तर
जय
रामकृष्ण हरी. या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या अमृत महोत्सव त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवानिमित्त पादुकांची ही भव्य दिव्य अशी मिरवणूक आहे, तर त्यामध्ये आपण सगळेजण सहभागी होऊया. रामकृष्ण
रामकृष्ण हरी. घेऊ बंद.
ओतूर गाव तसं पहिल्यापासूनच खूप सारं मंदिरं असलेलं गाव आहे. ही गाढवे आळी इथलं हे शनी मारुती मंदिर आणि या मार्गावरून पादुकांचं आगमन होणारे म्हणून घातलेल्या या पाव रांगोळ्यांच्या पायघड्या, दूर दूरपर्यंत रांगोळ्यांच्या पायघड्या. कृष्ण हरी. या ठिकाणी आपण ओतूर गावामध्ये आलोय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचं त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि त्यानिमित्ताने जगद्गुरूंच्या पादुका या देहू गावातून ओतूरमध्ये यांचं आगमन झालेलं आहे आणि त्या पादुकांचा हा मोठा भव्य दिव्य मिरवणूक सोहळा आहे. त्या सोहळ्यामध्ये तीनशे पंच्याहत्तर पताकाधारी आहेत, त्यांच्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर कलश घेतलेल्या महिला आहेत, तीनशे पंच्याहत्तर तुळशी घेतलेल्या महिला आहेत, तीनशे पंच्याहत्तर महिलांनी टाळ वाजवत आहेत आणि त्यानंतर जगद्गुरूंच्या पादुका या ठिकाणी येत आहेत. यामध्ये आम्ही आवर्जून सहभागी झालेलो आहोत. पाडेकर परिवार, नरवडे परिवार आणि भोर परिवार. आणि आता या मिरवणुकीमध्ये हरिपाठ सुरू झालेला आहे. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. नजर जाईल तिथपर्यंत हे पताकाधारी मंडळी आहेत. माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
मिरवणूक सोहळ्यामध्ये अश्व देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. किती छान या सोहळ्यामध्ये सगळ्यात सहभागी झाल्या.
अरे देवा, हे काय झालं?
घे राहिली ना ग, धर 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 तुझी घे.
हा, जा. चला, तेवढंच नाही का थोडीशी.
आले मी पुढे, आले मी पुढे. हा आहे, थांबणार आहे.
हो हो हो, चालेल.
नमस्कार वारंवार निरंतर. चला.
आणि अशा पद्धतीने ही मिरवणूक पूर्ण गावातून आता मुख्य सभा मंडपाकडे रवाना होत आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. बस.
आता जगद्गुरूंच्या पादुका बाबाजी चैतन्य महाराजांच्या संजीवन समाधीला भेटायला गेलेल्या आहेत. तोपर्यंत त्या सूचना सर्वांनी परिपालन करायचंय. सर्वात पहिली सूचना, तिथं थोडं चिखल आहे, त्याच्यामुळे माझी विनंती माझ्या सर्व आईंना, आईंनी थोडं उठा.
शांत व्हा, शांत व्हा.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. असा सुंदर रिंगण सोहळा आता सुरू आहे. पहिल्यांदा ज्योत या रथाला प्रदक्षिणा घालत आहे. अत्यंत सुंदर असं हे मनोहर दृश्य. आजचे सायंकाळ आणि जगद्गुरूंच्या पादुकांचं आगमन, त्या प्रित्यर्थ होणारं हे रिंगण. आता पताकाधारी यांनी रिंगण केलेलं आहे.
पांडुरंग महाराज पवार साहेब खूप खूप लाडकं व्यक्तिमत्व आपल्या तालुक्याचं.
सर्वात सर्वात शेवटी अश्वाचं रिंगण झालेलं आहे या ठिकाणी आणि अशा पद्धतीने हा रिंगण सोहळा संपन्न होतो.
आणि नाही घालती आणि तिघांनी आरती करायची.
तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा.
कोणी अवतार
पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा.
प्रगट गुह्य बोले विश्व
प्रगट गुह्य बोले ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले आरती तुकाराम.
मस्तक ठेविले राजा महा देव संत माझा आरती ज्ञान राजा आरती तुकाराम स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती
सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
जागृत
तैसे तू वाचे आबा उदकी रक्षिले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा.
तुकिता तुलनेसी
ब्रह्मा तुका आली म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. खंडिन चरण आणि पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगनानंद गोजर.
म्हणे नामः त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव.
तुकाराम हात हर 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 महादेव.